नमस्कार, मी Pravin Mahajan आपलं माझ्या न्यूज कॉर्नरवर आपलं हार्दिक स्वागत करतो. एक
पाणी टाकी
ब्रेकिंग न्यूज आहे माझ्यासाठी आणि एरंडोलकरांसाठी. मित्र हो, पाणी हे जीवन आहे, जल ही जीवन असं आपण म्हणतो, पण आपण पाहतोय या ठिकाणी हा जो पाण्याचा व्हॉल्व आहे, अगदी हजारो लिटर पाणी वाया जाते, आपण पाहू शकताय.
वॉल
आणि जवळपास दोन महिन्यापासून या ठिकाणी सतत असा हा प्रवाह सुरू आहे आणि येथूनच
सर्वांना पूर्ण गांधीपुरा
पूर्ण गांधीपुराला पाणी पुरवलं जातं. या भागात गणपतीनगर असेल, लक्ष्मीनगर असेल, शंकरनगर असेल आणि पुऱ्या भागात याच वॉलद्वारे पाणी पुरवलं जातं. आपण जे घराघरामध्ये जेव्हा पाणी येतं तेव्हा जे जंत पाहतो, जे दूषित पाणी पाहतो, कदाचित अशा वातावरणातून जर आपल्याला पाणी दिलं जात असेल तर मग नगरपालिका आपल्या जीवाशी खेळते, नागरिकांच्या जीवाशी खेळते. हे समोर पाहू शकतो आपण, ही पाण्याची टाकी आहे, झाडामुळे ती स्पष्ट दिसत नाही आपल्याला.
वालमन
नगरपालिका करते काय? लोक म्हणतात की नगरपालिका ढिम्म प्रशासन असल्यामुळे काही करायला तयार नाही, नेहमीची दिरंगाई सुरू असते. मग अशा पाण्याचा हा हजारो लिटर पाण्याचा अपव्यय रोज होतोय, याला जबाबदार कोण?
मावशी काय म्हणतात
माताजी बोलिए, क्या समस्या है?
अरे वो सब गंदा पानी जानवर पी के जा रहे, कुत्ते पी के जा रहे, गाया बैल वही पानी आ रहा,
अच्छा अच्छा,
खराब पानी.
डुकरं, कुत्रे, गाई पिणारं पाणी एरंडोलकरांना दिलं जातंय, पाणी पुरवलं जातंय. म्हणूनच अशा या गोष्टीमुळेच घराघरात आजार जन्माला आले आहेत, पोटाचे विकार आलेले आहेत. हजारो गर्दी आपण रोज दवाखान्यात पाहतोय. किती नगरपालिकेचा गलथान कारभार आहे.
दाखवा ना त्यांना वालमन पाणी सोडलं जाते मग.
पाणी सोडलं जातंय बघा, गंमत बघा. आपण जेव्हा बातमी घ्यायला आलो इथं या ठिकाणी, तर आता या ठिकाणी हे पाणी सोडण्याचं काम केलं जातंय आणि पाण्याचा प्रवाहही तसाच सुरू आहे. म्हणजे जेव्हा पाणीचं हा वॉल सोडला जाईल, पाणी सोडलं जाईल या सर्वत्र भागांमध्ये, तेव्हा मात्र हे दूषित पाणी, आणि गंमत अशी आहे या ठिकाणी शौचालय देखील आहे, आपण पाहू शकतोय. खरं तर सार्वजनिक शौचालय या ठिकाणी आहे आणि एरंडोलकरांचं आरोग्य धोक्यात आलं आहे.
सार्वजनिक संडास बंगला नावाचे बंगला नाव आहे त्याचं शौचालयाचं.
कुणाचं नाव?
बंगला आहे नाव शौचालयाचं.
हो, चला तर आपण आता या शौचालयाची गंमत तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत नमस्कार.
दाखले.